स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांनी आंदोलनकर्त्याच्या कमरेत मारले फिल्मी स्टाईल लाथ. जालना येथे पंकजा मुंडे यांचा ताफा अडवून निवेदन देण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका आंदोलनकर्त्याच्या कमरेत लाथ मारण्याचा व्हिडिओची सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चा होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार गोपाळ चौधरी या व्यक्तीच्या पत्नीने त्याच्या परस्पर दुसरं लग्न केलं. त्यामुळे या व्यक्तीनं यासाठी पोलिसात संपर्क साधून मदत मागितली. पोलिसांकडून याबाबत कोणतीही मदत न मिळाल्यानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला केले होते. परंतु न्याय मिळत नसल्यानं या व्यक्तीनं नैराश्यातून स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी अंगावर राखेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्यास पोलिसांनी वेळीच रोखले. पण पोलीस अधिकाऱ्याने मारलेली लाथ कशासाठी याची चर्चा जोरदार सुरू आहे. याबाबत पोलीस प्रशासनाकडून मिळालेली माहिती अशी की सदर व्यक्ती अंगावर रॉकेल ओतून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत असताना त्याने एका महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या अंगावर राखेल ओतण्याचा प्रयत्न केला, म्हणून त्यास रोखण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. या व्हिडिओची सर्वत्र जोरदार चर्चा असून याबाबत पोलीस अधिकाऱ्यावर काय कारवाई केली जाणार का, अशी संतापजनक प्रतिक्रिया सर्वत्र उमटत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडली असल्यास बातमीला हाईप देखील करा.